सकाळ सकाळ मस्त तयार होऊन कॉलेजला निघालो. म्हणलं आज कॉलेजला जाऊ, जरा काम होतं, मग निघालो. मेट्रो तर चालू झाली आहे आमच्या इकडं, पण मेट्रोने प्रवास करणं काय जमलं नाही. का तर माझ्या कॉलेजकडं मेट्रो जात नाही, सध्या काम चालू आहे. मग हे बघा, आमच्या कॉलेजची हिरवळ आहे सगळी. आमच्या कॉलेजमध्ये खूप हिरवळ आहे, म्हणजे दाखवून कधी तुम्हाला एखाद्या दिवशी. ती युनिव्हर्सिटी आहे म्हणून त्याच्यामध्ये ह्याचे पण ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट पण आहे, म्हणजे त्याच्यामुळं सगळी ग्रीनरी ग्रीनरीच आहे कॉलेजमध्ये. म्हणजे आमचं कॉलेज हे पोल्युशन फ्री कॉलेज आहे, असा अवॉर्ड भेटलेला आहे आमच्या कॉलेजला. मग कॉलेजमधनं बाहेर निघालो. मी आज फर्स्ट टाईम आमच्या कॉलेजकडे ट्रक बघितले. का तर ह्यांचा रूट जरा आज वेगळा होता, कारण की शरदचंद्रजी पवार साहेब आज आमच्या इकडं वडगाव शेरीमध्ये येणार होते, त्याच्यामुळे ह्यांचा रूट आज सगळा चेंज होता. आज सगळ्या कॉलेजकडं पण खूप ट्रॅफिक होतं, पण कसं तरी यावं लागलं. लय गोल फिरून आलो आज घरी. म्हणजे कॉलेजमध्ये काही शूट करता आलं नाही मला, कारण की कॉलेजमध्ये जरा सीन झाले होते म्हणून काही शूट करता आलं नाही. मग म्हणलं आज लय रॉंग रूटने घरी निघालो. मग तसंच घरी गेलं, जाता जाता म्हणलं दादाला पण फोन करावं. मग दादाला फोन केला, दादाला घेतलं बोलवून. म्हणलं आज दादा लवकरच घरी जावं. दादाच्या क्लासपाशी गेलो, दादाला घेतलं आणि मग घरी निघालो. घरी जाता जाता म्हणलं काय तर खायला घ्यावं, पण दादा नको म्हणला. माझा बेत होता आज बिर्याणी घेऊन जायचा, पण दादा म्हणला आज नको, उद्या आपण बिर्याणी घरीच करू. मग ते सगळं झालं होता होता मग शाळेपाशी आलो. म्हणजे शाळा तुम्हाला दाखवून कधीतरी, म्हणजे माझी शाळा इथनं जवळच आहे, 2 मिनटावर. मग तसंच घरी आलो. म्हणलं आज.